नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी शिवशाहू महाविकास आघाडीच्या उमेदवार आदरणीय कोराणे वहिनी, पंचायत समितीचे उमेदवार अण्णा शेट्टी, शिंदे वहिनी, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधूनो, शिवसेनेचे प्रमुख आदरणीय संजयजी चौगुले, देवानंद कांबळे सर आणि उपस्थित मान्यवर, आज आपण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आपल्या उमेदवारांचा या ठिकाणी करतोय. आपल्याला माहित आहे की उद्याच्या पाच तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे आणि कोणत्या चेहऱ्याला या ठिकाणी आपण संधी द्यायची याचा निर्णय आपण उद्याच्या पाच तारखेला करणार आहोत. एका बाजूला प्रचंड धनशक्ती असणारे लोक, गेल्या चौदा वर्षामध्ये अकरा वर्षामध्ये हुकुमशाही राबवणारे लोक आहेत, ज्यांचा सर्वसामान्य माणसाशी काही संबंध नाही आणि केवळ हुकुमशाहीच्या जोरावर, धाक दपटशाच्या जोरावर स्वतःची सत्ता हस्तगत करायची, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता हे सूत्र त्या ठिकाणी अंमलात आणून सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी परवडायला लावायचं, ही भूमिका घेऊन करणार काम करणारे लोक आणि त्याच्या विरोधात शिवशाहू विकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोराणे वहिनींच्या सारखा एक बहुजन समाजाचा चेहरा, एक चांगला चेहरा आपण या ठिकाणी देतोय. पवन शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं शिंदे वहिनी आहेत आणि अण्णा शेट्टींच्या सारखा शिवसेनेचा विचार घेऊन, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन सामान्य माणसापर्यंत जाणारा चेहरा आपण या ठिकाणी देतोय. ही लढाई खऱ्या अर्थानं महत्वाची आहे आणि सामान्य माणसाच्या ताकदीवर ही लढाई उद्याच्या काळा उद्याच्या पाच तारखेला होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रचंड पैसा असणारे, धनशक्ती असणारे आणि दाब देऊन लोकांना या ठिकाणी बळी पाडणारे लोक एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण तुम्ही तुम्ही आम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते. आपल्याला निश्चित करायचं आहे की या देशाची लोकशाही टिकवायची का नाही, या देशातली भारतीय राज्यघटना डॉक्टर आंबेडकरांची घटना टिकवायची का नाही, या देशातल्या सामान्य माणसाचा विचार या ठिकाणी टिकवायचा का नाही, हा तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझं तुम्हाला नम्रपणानं आव्हान आहे, कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही दबावाला बळी न पडता, कोणत्याही सत्तेला आणि संपत्तीला बळी न पडता आपण या ठिकाणी आमचे तिन्ही उमेदवार कोराणे वहिनी, शिंदे वहिनी आणि अण्णा शेट्टी यांच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलोय, निश्चितपणानं त्यांचा दाब कशाकरता चालू आहे तर त्यांना कळून चुकलंय की सामान्य कार्यकर्ता हा या गावातलाच आहे आणि बाहेर आपण लादलेला उमेदवाराचा आता आपला टिकाव लागणार नाही, ही भूमिका त्यांना स्पष्टपणानं दिसू लागलेली आहे. आणि त्यामुळं आपण हे लक्षात घ्यायचं की घराणेशाही विरुद्धची ही लढाई आहे. सातत्यानं एकाच घराणा घरामध्ये सर्व जर चाललं तर सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं? सामान्य कार्यकर्त्यांनी प्रतिनिधित्व करायचं का नाही करायचं? या लोक या देशाची लोकशाही टिकवायची का नाही? सामान्य माणसाचे प्रश्न आमचे टिकवायचे का नाही? आणि ते सोडवण्याची जबाबदारी नेमकी कुणाची आहे? आणि त्याच्यासाठी म्हणून आपली उद्याची पाच तारखेची लढाई आहे आणि ती लढाई आपण जिंकायच्या ईर्ष्येनं या ठिकाणी उतरलेलो आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत पाच तारखेचं मतदान झाल्यानंतर सात तारखेला विजयाचा गुलाल आमच्या आघाडीलाच लागणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. तुम्ही फक्त रात्रीचा दिवस करून उद्याचे राहिलेले आठ दिवस का- सा- सातत्यानं काम करा. आदरणीय बंटी पाटील साहेब तुमच्या बरोबर आहेत, आदरणीय राजू शेट्टी साहेब तुमच्या बरोबर आहेत, अरुणजी दुधवडकर साहेब तुमच्या बरोबर आहेत, सबंध तिन्ही पक्ष, राष्ट्रीय पक्ष तुमच्या बरोबर आहेत. आणि काही लागेल ती मदत करायला आम्ही सगळे बांधील आहोत. कोणत्याही परिस्थितीत हा विजय आपण खेचून आणायचा, हे एवढं या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.